नॅनो युरिया 92 रुपयाला मिळतंय, नॅनो DAP एक 269 रुपयाला मिळतंय. म्हणून मी ते रात्री त्याची ऑर्डर प्लेस करून या ॲग्री बेगरी नावाच्या वेबसाईटवरनं ते विकत घेतले. काल ते 12 वाजता दुपारी माझ्या घरी पोचणार होतं, अचानकपणे ते रिटर्न गेलं. म्हणून मला कळल्याबरोबर मी त्यांना मेसेज पाठवला की हे रिटर्न का झालं? तर तेव्हा मला सांगण्यात आलं की आज संडे आहे, आज कोणी मिळणार नाही आहे, तर तुम्हाला उद्या आम्ही सांगतो की ते का रिटर्न गेलं गेलं. त्यांनी मला आत्ता कॉल केला आणि कॉलवर धडधडीतपणे मला सांगण्यात आलं की इफको कंपनीने हे थांबवलं आहे आणि त्यांचा डेटा जो त्यांनी जे जे सांगितलं आहे ते आम्ही तुम्हाला लीक करू शकत नाही. म्हणजे आता हे खात्रीने मी सांगू शकते की हा धनंजय मुंडे यांचा स्कॅम आहे आणि मोठा स्कॅम आहे, शेतकऱ्यांना बुडवण्यासाठीचा स्कॅम आहे.